लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मराठा आरक्षणासाठी देवणीत काढण्यात आला ट्रॅक्टर मोर्चा. सरकारने मराठा समाजाचा अंत पाहू नये, बालाजी वळसांगवीकर. लातूरच्या देवणी तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं आज अठरा जानेवारी रोजी भव्य ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली. यावेळी सकल मराठा समाजाच्या आरक्षण मागणीकरिता उपस्थित समाज बांधवांना मार्गदर्शन करताना सरकारने वेळकाढूपणा धोरण स्वीकारलं आहे, तेव्हा सरकारने आता मराठा समाजाचा अंत पाहू नये, अन्यथा मुंबई सरकारला पळताभुई थोडी होईल असा गर्भित इशारा दिला. अल्पावधीत उभा टाकलेल्या तालुका आंदोलनात जवळपास पंच्याहत्तर ट्रॅक्टर रॅलीत सहभागी झाले होते. ही रॅली एक मराठा कोटी मराठाच्या घोषणा देत देवणी येथील बोरोळ चौकातून गांधी चौक, महादेव मंदिर, अहिल्यादेवी होळकर चौक असा मार्गक्रमण करून तहसील कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. त्यानंतर देवणी तहसीलदार श्री शिंदे यांना मराठा आरक्षण मागणीचं निवेदन दिलं. यावेळी तालुक्यातील सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रशांत पाटील, धनराज बिरादार, अंकुश माने आदींची भाषणे झाली.
देत नाही. कोण म्हणतोय देत नाही? भावांनो, आज या येणाऱ्या वीस तारखेच्या मुंबईच्या दिशेने निघालेल्या.
समस्त बोरोळ वासियांच्या चरणावर नतमस्तक होऊन या जिगरबाज मराठ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर पूर्वीच्या काळी असंस्कृत भाषेमध्ये असं म्हणायचे की नांगर सकट आता तुला आम्हाला लावायचं आहे, पण बोरोळच्या तरी आधुनिक शेतकऱ्यांनी आणि बोरोळच्या आधुनिक मराठा समाजाने सरकारला एका प्रकारचं आदेश दिलेला आहे, सरकारला एका प्रकारचा निर्देश दिलेला आहे. आता आम्ही बैलाची शेती करत नाही, आता आम्ही ट्रॅक्टरची शेती करतोय. ट्रॅक्टरच्या नांगरासहित आम्ही आता चढणार आहे. खरं तर हे असंस्कृत बोलणं बोलू नये, पण परिस्थिती आज मराठा समाजाची एका वेगळ्या वळणावर येऊन थांबलेली.
मित्रांनो, मराठ्याला आरक्षण का मिळालं पाहिजे आणि मराठ्याला आरक्षणाची का गरज आहे, या दोनच मुद्द्यावर मी आपल्या समोर बोलणार आहे. आणि मराठा समाजाला आरक्षण कशा पद्धतीने सरकारनं द्यावं या तीनच विषयावर मी माझा म्हणणं आपल्या समोर ठेवणार आहे. मित्रांनो, तिसऱ्या शतकापासून इथल्या मराठा समाजानं या देशाला योग्य दिशा देण्याचं काम केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून मराठे होते, ते केवळ दुसऱ्यांसाठी जगले, स्वतःसाठी मराठा समाज आयुष्यात कधीच जगला नाही.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.